नमस्कार मैत्रिणींनो, तर इथे मी आज बनवणार आहे चमचमीत अशी Matkichi bhaji. तर इथे मी त्यासाठी तेल घेतलेलं आहे पॅनमध्ये. त्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे मोहरी, जिरं, हिंग. हे व्यवस्थित असं तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे मी कांदा. कांदा थोडा शिजवून घ्यायचा आहे. कढीपत्ता हा नेहमी कांदा टाकून झाल्यानंतरच टाकायचा आहे, कारण कांदा टाकायच्या अगोदर जर का आपण कढीपत्ता टाकला तेलामध्ये तर तेल आपल्या अंगावर उडू शकतो. त्यामुळे कांदा टाकल्याच्या नंतरच कढीपत्ता कधीही टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने कढीपत्ता आहे तो व्यवस्थित शिजतो देखील आणि त्याचा फ्लेवर देखील आपल्या भाजीमध्ये व्यवस्थित असं पदार्थामध्ये व्यवस्थित असा मिसळून जातो. त्यानंतर इथे टाकणार आहे मी टोमॅटो. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित असं शिजवून घेणार आहे. तर इथे आपला टोमॅटोसुद्धा व्यवस्थित आता परतून झालेला आहे. त्यानंतर मी टाकणार आहे त्यामध्ये मीठ आणि आपले घरगुती मसाले आहेत ते टाकून घेणार आहे, जसं की हळद मसाला, घरगुती लाल मसाला. त्यानंतर त्यामध्ये टाकणार आहे मी लाल मिरची पावडर. त्यानंतर टाकणार आहे धणाजिरा पावडर. त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकून घेणार आहे आणि हे मसाले व्यवस्थित असे परतवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे मसाले सर्व शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये लगेचच टाकणार आहोत मोड आलेली मटकी. तर इथे मी ही मटकी जी आहे ती रात्रभर भिजत ठेवलेली होती आणि सकाळी पाण्यातून काढून निथळत ठेवलेली होती. त्यानंतर अशा पद्धतीने संध्याकाळपर्यंत मोड आलेले आहेत. उन्हाच्या दिवसात म्हणजेच गरमीच्या दिवसात कडधान्यांना लवकर मोड येतो. तर इथे मी मटकी ही व्यवस्थित अशी परतवून घेणार आहे आणि नंतर त्यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहे. कधीही कडधान्य किंवा कोणताही पदार्थ शिजवताना पाणी जे आहे ते गरम करूनच टाकावे, कारण गरम पाणी टाकल्यानंतर पदार्थाची चव जी आहे ते अजून वाढते. तर इथे मी अद्रक लसूण मिरचीची पेस्ट होती ती टाकायला विसरली होती, तर मी फोडणीच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने मी फोडणी करून टाकलेली आहे. तर आता यामध्ये मी टाकलेला आहे भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा थोडासा कूट टाकलेला आहे. तर इथे बघा, आपली चमचमीत Matkichi bhaji रेडी झालेली आहे. तुम्ही ही चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. खूपच छान झालेली आहे, खूप छान लागते. Bye bye.